नमस्कार मित्र हो, कसे आहात? हा प्रश्न आपला कॉमन असतो बा. कसे आहात? बरे आहात? ठीक आहे, आम्ही बऱ्यापैकी बरे आहोत. म्हणजे नेमकं बरे आहोतच याची शाश्वती देता येत नाही, पण एक औपचारिक आहे, बोलावं लागतं, बोलतं राहावं लागतं, त्याशिवाय आपली किंमत काय? प्रतिक्रिया व्यक्त करणारी प्रत्येकाची भावना, मन आणि कल्पना यावरच गुंफलेलं हे आयुष्य आहे. कसे आहात हो? बरेत ना? चांगलेत ना? असे प्रश्नार्थक प्रश्न विचारणारी आपल्या अवतीभोवती सर्वत्र आहेत. सुखाची व्याख्या करता येत नाही, सुख पेटीमध्ये साठवून ठेवता येत नाही, हे तितकंच खरं. माणूस म्हणतो, माझं शिक्षण झाल्यानंतर मला काहीतरी कामधंदा लागल्यानंतर मी सुखी होईल. पुढं काय म्हणतो, माझं लग्न झाल्यानंतर मी सुखी होईल. मुलाबाळांचे शिक्षण झाल्यानंतर मी सुखी होईल. पुन्हा मुलं बाळाचं लग्न झाल्यानंतर पुन्हा मी सुखी होईल. मुलांना लेकरं झाल्यानंतर मी तर आनंदात राहील. हे चक्र आहे पहा. हे प्रत्येक माणूस लग्न केल्यानंतर लग्न म्हातारा होऊस तर वेदनायुक्त आयुष्याचा हा प्रवास आहे. तुमचा असो आमचा असो सारखं आहे, बाकी काही नाही. कसे आहात? बरे आहेत का? बरे हाव का? बरं हाव का? हे असं चालणारच. सुखाची व्याख्या करताच येत नाही. सण येतात, सण जातात, नातेवाईकाचे लग्न असतात, मौती असतात, आजारपण असतं, आजारपण अचानक असतं, मनी न ध्यानी, आणि ज्याची कळा त्याला वेदना असतात. बरे आहोत का? बरे हाव का? अरे तुमच्या प्रश्नानं आमचं खरंच समाधान होतं का? ज्याचा आजारपण त्याला वेदना माहीत असतात. तुम्ही फक्त विचारता, बरं हाव का? बरं आहेत का?
सतत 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 कुठल्या ना कुठल्या प्रश्नाचं उत्तर सोडवत सोडवत आयुष्याची प्रश्नपत्रिका अजिबात संपत नाही पहा. आणि शहाणपण तुमचं बरं आहे बाबा, काय बरं आहे ज्याचं त्याला कळतंय. जबाबदाऱ्या संपत नाही आणि यादी काही बंद पडत नाही. ज्यावेळेला आपण बंद पडतो त्यावेळेला आपल्यापुरतं आपण बंद असतो, जगापुरतं नाही. जग पुन्हा त्यांची यादी सुरूच असते. संसार आहे. राडगाड ग राडगाड ग ते जत्रामध्ये असते पहा राट पाळणा, मोठमोठाले राट पाळणे असतात, लाईटवरचे असतात, इंजिनवर असतात. घर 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 फिरतोय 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 फिरतोय. आणि हे शानपण दाखवायला म्हणजे मी राट पाळण्यात बसू का? बस. किती पैसे? 50 रुपये. घर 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 फिरतोय, अख्खं गाव त्याला दिसतोय आणि त्याला काय आनंद मिळतो त्याला माहिती. पुन्हा बटन ऑफ झालं की पुन्हा ते खाली आत उतरलं की उतरला, गेले 50 रुपये. 4 जण बसले, 200 रुपये गेले. पण राट पाळण्यात बसण्याची हौस प्रत्येकाला असती म्हणजे असती पहा. खायची, प्यायची, लिहायची. आणि संसारात सुखाची व्याख्या कधीच कधीच कुणालाही सुटत नाही पहा. हे तरी करून पहा, ते तरी करून पहा, तीर्थयात्राला तरी जा, पूजा तरी करा, नातेवाईकाचा सत्कार तरी करा. अरे काय किती कुटाणा कुटाणा, काहीच भेटाना. यालाच म्हणायचं संसार, यालाच म्हणायचं टावेल टोपी. अरे काय कोण टावेलला घालतंय अंगावर, डोक्यात, कपाळावर, किंवा ती टोपी कायमची असती. पण टोपी, टावेल टोपी, मान सत्कार, हे कपडेवाल्याचे धंदे चालण्यासाठी ते चालणार. ते हे राट पाळणे आणि हे टावेल टोपी. अरे मेलेल्या माणसाचा सुद्धा सत्कार आहे, सोडीत नाहीत लोक. <laughs> आ हसा वाटतं की नाही? ते पिवळ्या फुलाचे हार पहा, गलांडी, गलांडा नाव म्हणजे त्याला. ते पिवळ्या फुलाचे हार मसन खाईत बी, देवाला बी, देवाऱ्यात बी, कुठं बी, पुढाऱ्याच्या गळ्यात हार घालून त्याचा सत्कार आणि त्याला शाल श्रीफळ दिलं की त्याला वाटतं की हा हा आपला सत्कार झाला आणि आपण सत्कार केला. हे बी तिथंच. माणूस सुखाच्या शोधासाठी कितीतरी धडपड धडपड धडपड. अहो इतके पुस्तकं वाचावं लागायचे, इतका अभ्यास करावा लागायचा, इतकं नाही म्हणले आपण शिक्षण झाल्यानंतर आपण सुखी होतो. कायचं सुखी होते? केलं लग्न, केलं, झाले पोरं, पोराला पोरं, कायचं सुखी? सुखाची व्याख्या अजिबात नाही लागली पहा.
आणि पुन्हा म्हणायचं, ह्यांना माणुसकी नाही हो, माणुसकी नाही, हे एकलकोंडे. म्हणजे आपण कमवायचं, ह्यांना घालवायचं, नाही माणुसकी लय भारी बरं का. हे असं आहे पहा. हे यूट्यूब आले ना, तर तेव्हापासून मला जरा बरं वाटतं बा. मी यूट्यूब माझं व्हायरल बी जास्त व्हायला लागले आणि लोक मानाय बी लागले, ओळखाय बी लागले. आणि मी परखड बोलतो, जे आहे ते बोलतो, वास्तव बोलतो, खरं बोलतो. आणि प्रत्येकाला वाटतं हे आपल्याशी निगडीत आहे. तुम्हाला सुद्धा निगडीत असेल असं वाटत असेल तर वाटू बी द्या. तुम्ही सुद्धा सत्काराचे, मानाचे, मोठेपणाचे, शहाणपणाचे हे धंदे चालतच राहणार पहा. दर 15 दिवसाला एक एक सण असतो, खर्च करा, फटाके वाजवा, रंगपंचमी आहे, हा भरपूर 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 डेकोरेशन करू करू आहे आमच्या डोक्याचं डेकोरेशन गेलं. मस्त केस होते हो पहिले, काय सांगा, 40 वर्षापूर्वी मस्त केस होते असे हेपी असे बेस्ट पैकी केस. आता ते केस गेले, आता टक्कल पडलं, अक्कल गेली, आणि याला म्हणावं का शहाणपण? हे असंच आहे पहा. आणि आयुष्यभर मनुष्य अनेक प्रयोग करतो पहा. नाही, सुख मिळालं पाहिजे, सुख मिळालं पाहिजे. अरे कशाचं सुख मिळालं? बाप जन्मात सुख कुणाला मिळालेलं नाही पहा, अजिबात नाही. पण पळापळ पळापळ, धावपळ धावपळ, कितीही पंक्ती घाला, कितीही सत्कार करा, कितीही बेजार व्हा, त्याला काही चॅलेंज नाही बा. हसूच येतं बरं का मला. माणूस सुखाचा शोध लावितोय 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 आणि बोलो राम पर्यंत जातो. काय हे माणसाचं बालपण असतं, तरुणपण असतं, तारुण्य असतं. तारुण्याच्या दिवसमध्ये माणूस लय शहाणपणा दाखवतो. अगं माय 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 माय, आम्ही तेच कुटाणा केले ना. अरे रे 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 रे, आता लय खरंच पश्चाताप आला बा. खरंच तो जमाना, मूर्ख लोकांच्या संगतीला राहिलो, आयुष्य बर्बाद केले मूर्ख मूर्ख लोक. आणि काय मिळालं? आता आपण त्या लोकांना बोलत नाही, कारण आपण म्हणतो की त्या लोकांनी आपलं कधी नुकसान केलं. त्यांच्या नादी लागणं चुकीचं आणि त्यांच्या पुढं पुढं येणं चुकीचं. आता मस्त बसलेलं, आज खाऊन पिऊन ढेकर देऊ, नवी पिढी बघते चलत राहते.
ज्या वेळेला कंटाळा येतो, उबग येतं, त्यावेळेला नंतर भावना व्यक्त करण्यासाठी पेपर असतो, लेखन असतं. आता यूट्यूबच्या माध्यमातून सरळ सरळ बोलणं आहे. प्रत्येकाला वाटतं की आपण बी स्वामी जसे वागले ना, त्यांची बी तशी त्रास झाला नाही, वेदना कमी झाली नाही, दुःख कमी झालं नाही, पण सुखाचा शोध लावला. आपलं बी ते सुखाचा शोध लावण्यात अख्खी हयात घालवली पहा. अवघड आहे, अवघड आहे हा शब्द सुद्धा हसण्यासारखाच आहे बा. अवघड म्हणू म्हणू चालूच आहे. आणि बोथट झाल्या का नाही तर आता काही वाटायना. मी सांगतो, एखाद्या सिनेमाच्या कलावंतासारखं मी आता सध्या जगतो बा. बस असं होय, हा हा असते असते, जाऊन दे. ते गेले का? हा का गेले आणि का आहे? अरे लय वाईट झालं हो. अहो ह्यांना पोरग झालं. हा वा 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 वा, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. हे असं आहे पहा. प्रसंग कोणता, प्रसंग बदलला की लगेच विषय बदलतो पहा. एखाद गेलं, अरे रे रे, खूप वाईट झालं हो, वाईट झालं, वाईट झालं. हा मुलगा झाला, वा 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 वा, आणि द्या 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 पेढे द्या, पेढे द्या. आता पेढ्याने कुठं काय आपल्याला काय अंगाला काय ताकद येणार आहे काय? आणि हळूहळू व्यक्त करून काय गेला ना बाबा, मुक्त झाला, ते ते सगळं चांगलं झालं असं आपण म्हणतो. पण सर्वसामान्य माणसाला बोलता येत नाही तसं. हळूहळू व्यक्त करावं लागते, दुःख व्यक्त करावं लागतं. वाईट झालं हो, लय खूप चांगला माणूस होता, माणुसकी होती, चांगला बोलत होता, <laughs> बोलत होता, हसत होता, हसत होता. हे असंच चालतंय पहा. असे त्याच्यामुळे म्हणतो ना आपण, एक आपला विषय तसा आहे, एक कंटेंट 10-11 मिनिटाचा हसवायचा आणि सुखाचा शोध लावण्यासाठी हा एक आजचा कंटेंट आहे पहा. चला भेटूया पुन्हा. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, शेअर करा.